सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा सोलापूर लोकसभेसंबंधी एक आणि दोन तारखेला जी बैठक झाली आमची राज्य कमिटीची त्याला कॉम्रेड निलुपर बसू आणि अशोक ढोळे पोलीस गुरुचे मेंबर हजर होते सोलापुरातले एम एस शेख युसुफ मेजर नसीमा शेख आणि मी दुसऱ्या दिवशी हजर होतो त्यामध्ये निर्णय झाला की आपली संविधान धोक्यात आहे देशातली लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही फॅसिस्ट राजवट उभं राहण्याचा धोका आपल्यापुढे उभा आहे मग कामगार असतील शेतकरी असतील महिला असतील युवा असतील दलित असतील मुस्लिम असतील हे सगळे चे प्रश्न गंभीर रूप धारण केले आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष मुस्लिम विरुद्ध हिंदू ख्रिश्चन विरुद्ध हिंदू अशा पद्धतीचं वातावरण तयार करून हे इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करू लागलेलं आहे तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा त्यांनी नव्वद टक्के बहुमताने सत्तेवर आला असताना कसलंही आधार नसताना त्यांना तुरुंगामध्ये घातलं झारखंडच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात घातलं सोरेनला संपूर्ण व्यवस्था ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे आय निवडणुकीच्या सुमाराला निवडणूक कमिशनर राजीनामा देतात ही धोक्याची घंटा आहे इलेक्शन बॉन्ड सोळा हजार कोटी जगाच्या सगळ्या ठिकाणी हा महा प्रचंड गोंधळ आहे आठ हजार दोनशे बावन कोटी रुपये केवळ भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे देशामध्ये त्र्याऐंशी टक्के युवक बेकार आहेत पस्तीस कोटी जनता एक वेळ जेवण घेत आहे ही सत्ता बदल या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या एन डी एऐवजी इंडिया आघाडीचं सरकार आणण्याचं काम आहे त्यादृष्टीनं सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आम आमचा अंदाज आहे आम्हाला मानणारा जो कामगार आहे तो हजारोच्या संख्येने काँग्रेसला पाठिंबा देतील केवळ शहरमध्ये आम्ही नाही शहर उत्तरमध्ये सुद्धा आहे शहर दक्षिणमध्ये सुद्धा आहे दक्षिण तालुक्यात आहे अक्कलकोटमध्ये आहे मंगळवेड्यामध्ये इतकंच नाही सुद्धा काही मैलकुली मला फोन करून विचारले कोणाला मतदान करावं तर आता आम्ही चौदा तारखेला आमचा मेळावा होईल त्यानंतर सुसाट आम्ही जाऊ आणि सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा शहरमध्येची जागा आमची ठाम आहे कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडणुकीमध्ये लढणार परंतु त्याबद्दल चर्चा झाली आमदार शरद पवारबरोबर चर्चा झाली उद्धव ठाकरेबरोबर चर्चा झाली नाना पटोलेबरोबर चर्चा झाली त्या तिघेच्या चर्चेमध्ये शरद पवारने असं सुचवलं सीताराम इंचुरीनं सोनिया गांधीशी बोलावं आणि आडम आडबमास्तरकरता त्यांनी ही जागा सोडावं असं शरद पवारने फार्मोला सुचवलं तो फार्मोला आमच्या पक्षाने मान्य केलं आणि ही गोष्ट आम्ही सुशीलकुमार शिंदेच्या कानावर घातलं शिंदेसाहेब स्वतः सीताराम इंचुरीशी बोलले त्याने म्हणलं आमचं नेतृत्व निर्णय घेतलं तर मी बिलकुल आढावं येणार ना एक सिमेंट कॉन्क्रेटचं एक वीट तरी आणून ठेवलं का त्यांनी चौदा वर्ष आम्ही मेहनत केलं तुरुंगामध्ये गेले आमचे लोक मोर्चे काढले लाठ्या केले सगळे केले याच्याबद्दल शरद पवारनी सोलापूरमध्ये येऊन स्टेटमेंट दिला अजून काय उत्तर पाहिजे हा आमचा आहे आम्ही मेहनत केलं मेहनत केलेलं फळ आहे सरकार पुढं जावं लागतं मागण्या मागावं लागतात सरकार पुढं न जाता या देशामध्ये एक तरी गोष्ट मान्य झाली का म्हणून मी पंतप्रधानला विचारलं खरं बोललो असतो मी त्यावेळेला साडेचार लाख रुपये सबसिडी असताना सात आठ हजार रुपये कमवणारी आमची महिला तिला दर महिन्याला एकवीसशे रुपये वीस वर्ष तुम्ही व्याज बरा हप्ते बरा हे म्हणणं शक्य आहे एका एक बाजूला तुम्ही सतरा लाख कोटी रुपये भांडवलदारांना माफ करता आणि आम्हाला दोन लाख रुपये सबसिडी वाढवून देत नाही हे सगळं लोकांपुढं जाईल आता I live overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue, first floor, office, hotel, Orient, Elite, Paliways, Solapur. Contact 797764053.